बेकायदेशीररित्या रस्त्यालगत उभ्या राहणाऱ्या वाहनांवर ठाण्यात टोईंग वाहनांद्वारे कारवाई करण्यात येते. टोईंग वाहनांच्या कारवाईवरून अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. करार संपल्यानंतर ठाणे पोलिसांनी करार करून ती वाहनं पुन्हा सुरू केली होती. परंतु कराराबाबत विविध आक्षेप आल्यानंतर पोलिसांनी अवघ्या 4च दिवसात टोईंगची कारवाई बंद करण्याची नामुष्की ओढवली आहे. दुसरीकडे टोईंग कारवाई बंद असल्यानं वाहनचालकांमध्ये काहीसं समाधानाचं वातावरण आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात रस्त्यालगत बेकायदेशीरपणे उभ्या केलेल्या दुचाकींवर ठाणे पोलिसांकडून टोईंग वाहनांच्या माध्यमातून कारवाई केली जाते. टोईंग वाहनांच्या कंत्राटदारांकडून अनेकदा नियमबाह्य पद्धतीनं वाहनं उचलली जातात. त्यामुळे टोईंग वाहनांवर काम करणारे कर्मचारी आणि वाहन चालक यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उद्भवतात. अनेकदा हे प्रकरण शिवीगाळ आणि हाणामारीपर्यंत येत असतं. त्या संदर्भातील चित्रीकरण देखील विविध समाजमाध्यमांवर प्रसारित आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रातील टोईंग व्हॅनचे करार दरवर्षी केले जातात. आयुक्तालय क्षेत्रात अशा पद्धतीनं सुमारे 30 टोईंग वाहनं धावत आहेत. या टोईंग वाहनांचा करार नोव्हेंबर महिन्यात संपुष्टात आला होता. त्यानंतर पोलिसांनी सुमारे महिनाभर त्यास मुदतवाढ दिली. या मुदतवाढीची तारीख उलटल्यानंतर ठाणेस्थित अजय जया यांनी टोईंग वाहनांद्वारे केली जाणारी कार्यपद्धती पारदर्शक नसल्याचा आरोप करत पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. टोईंग वाहनं बंद असल्यानं नागरिकांना कारवाईतून दिलासा मिळाला असला तरी 23 जानेवारीला पोलिसांनी पुन्हा नव्यानं कंत्राटी करार केलाय. त्यानंतर 30 जानेवारीला टोईंग वाहनं सुरू झाल्या. परंतु 4च दिवसात टोईंगची वाहतूक बंद करण्याची नामुष्की वाहतूक पोलिसांवर आली आहे. या कराराची कागदपत्र ठाणे पोलिसांनी संकेतस्थळावर समाविष्ट केली नव्हती. याविषयी पुन्हा जया यांनी आक्षेप घेतला. तसंच टोईंग वाहनांसाठी कोणतीही निविदा काढली गेली नाही असा आरोपही त्यांनी केलाय. काही दिवसांपूर्वी टोईंग वाहनं सुरू झाली होती, परंतु कारणास्तव ती बंद करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत विविध ठिकाणी तब्बल 80पेक्षा अधिक घरफोड्या करणारा सराईत चोर ठाणे पोलिसांच्या हाती लागलाय. गुन्हे शाखा घटक 3 कल्याणकडून या चोरट्याला जेरबंद करण्यात आले. ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यात या सराईत चोरट्यावर गुन्हे दाखल आहेत. लक्ष्मण शिवशरण असं जेरबंद करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव असून तो मूळचा सोलापूर जिल्ह्यातील राहणारा आहे. सध्या तो काल्हेर या ठिकाणी वास्तव्यास होता. लक्ष्मण याच्यावर विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक 3 कल्याणकडून करण्यात येत असतानाच परिसरात असलेल्या CCTV फुटेजच्या आधारे राहत्या घरातून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. त्याने चोरी केलेले सोन्याचे दागिने मीरा रोड येथील सुकेश कोटियन याच्याकडे विक्रीकरता दिले असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्यानं कोटियन याला देखील अटक करण्यात आली आहे. लक्ष्मण याने ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात 50 घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून घरफोडी करून चोरी केलेल्या गुन्ह्यातील 53,41,280 रुपये किमतीचे 667 ग्रॅम 660 मिली वजनाचे सोन्याचे दागिने आणि 78,900 रुपये रोख असा एकूण 54,20,180 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर 50 घरफोडीचे गुन्हे देखील यामधून उघड झालेत. चोरी करण्यापूर्वी तो घराची रेकी करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर 16/25मध्ये समांतर तपास केला. सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं युनिट 3चे आमचे अधिकारी अजित शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, PSI Vinod Patil यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत 667 ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 54,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आत्तापर्यंत एकूण 50 गुन्हे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट 3चे अधिकारी आणि त्यांची टीम या सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर या आरोपींनी चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहेत. त्याचबरोबर अजूनही काही घरफोडीचे किंवा या अनुषंगानं इतरही गुन्हे काही उघडकीस येत आहेत का याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
साहेब, 50 घरफोड्या किती कालावधीमध्ये केलेल्या आहेत आणि
ठाणे शहराच्या जवळ असलेल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाणी टंचाईची स्थिती अत्यंत बिकट आहे. महिलांना पाणी घेण्यासाठी डबक्यातून पाणी प्यावं लागतं, तर बोअरवेलमधून मिळणारं पाणी गढूळ आणि दुर्गंधीयुक्त असल्यामुळे येथील रहिवाशांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. ठाणे शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर दूर असलेल्या पानखंडा, देवाचा पाडा आणि बदानीपाडा या आदिवासी पाड्यांवर पाणी टंचाईची स्थिती गंभीर झाली आहे. येथील एकूण 2000हून अधिक लोकवस्ती 3 बोअरवेल्सवर अवलंबून आहेत. या बोअरवेल्सचं पाणी गढूळ आणि दुर्गंधीयुक्त आहे, त्यामुळे रोगाचा फैलाव होतोय. काही रहिवासी तर डबक्यातील पाण्यावर गुजराण करत आहेत आणि वेड्यावाकड्या वाटा चढून उतरून 1 किलोमीटरवरून पाणी आणण्याची वंचित स्थिती सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. पाणी टंचाईवर प्रशासनानं काही प्रमाणात उपाय केलेत. पानखंडा भागातील पुढील भागात जलवाहिन्या आणि पाण्याच्या टाक्या बसवण्यात आल्यात. मात्र वनविभागाच्या अडचणींमुळे पाणी समस्येचं निराकरण होऊ शकलं नाही. उपनगर अभियंता विनोद पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. यामुळे या आदिवासी पाड्यातील नागरिकांना अजूनही पाणी टंचाईशी संघर्ष करत राहावं लागत आहे.
माझं नाव आहे संगीता गोराणे. मी या पानखंडा गावामध्ये राहते आणि भरपूर वर्षापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इथे. जसं आपला बोरिंगचं पाणी वगैरे तेच प्यावं लागतं खूप वर्ष. आता माझे आजी आजोबा वगैरे भरपूर वर्षापासून इथे राहतात आहे, पण सगळ्यांना बोरिंगाचं पाणीच प्यावं लागतं आणि खड्ड्याचं पाणी पितात आहे. आणि बाकी मुलं शाळेतली खूप सारी इथे ठाणे महानगरपालिकेची शाळा आहे, त्याच्यामध्ये पण खूप मुलं शिकतात. त्याच्यामध्ये पण मुलं त्यांना जुलाब लागतं, उलटी वगैरे होते, सर्दी खोकला होतो. आणि बाकीच्यांना तर पाणी पावसाळ्यामध्ये इतकं पिवळं पाणी असतं का पिऊ शकत नाही तो पाणी, इतकं घाण पाणी येतं, तरी पण प्यावं लागतं. लोक आश्वासन देतात आम्ही पाणी देऊ, हे देऊ, ते देऊ सांगतात, पण काही कोणी करत नाही. मुलं आमच्या अर्धा अर्धा तास, एक एक तास चालत जातात, चालत येतात. त्यांच्यासाठी बसेसची पण सोय नाही आहे इथे, कशाचीच सोय नाही.
कशाचीच सोय नाही. सोय नाही. फक्त आम्हाला आश्वासन देतात.
फक्त बोलतात आम्ही हे करू ते करू, पण काही अजूनपर्यंत नाही. या पाड्यामध्ये थोडं पण पाणी नाहीये पिण्यासाठी. एक वर्षापासून इथे पाईपलाईन टाकले, पण त्याला थोडं पण पाणी येत नाही.
काय मागण्या आहेत?
आम्हाला असं वाटतं का प्रत्येक घरी आणि प्रत्येक घरोघरी पाणी मिळालं पाहिजे. जसं प्रत्येक गावामध्ये मिळतं, प्रत्येक शहरामध्ये मिळतं, तसं आमच्या पानखंडा गावाला पण पाणी मिळालंच पाहिजे. हीच आमची एक मागणी आहे का पाणी पाहिजेच आम्हाला. किती वर्ष आम्ही बोरिंगाचं पाणी पिणार आणि राहणार?
सार्वजनिक बांधकाम विभागाचा अजब कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. निविदा न काढताच मेसर्स हितेन सेठी अँड असोसिएट्स या सल्लागाराची नियुक्ती गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणासाठी करण्यात आली आहे. या कंपनीकडून रंगायतनचा मेकओव्हर करण्यासाठी 21 लाखांचा सल्ला देण्यात आलाय. दरम्यान ठाणे महापालिकेच्या वशिला नाट्याची चर्चा पालिका वर्तुळात सुरू झाली आहे. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. रंगायतनची इमारत साधारणतः 40 वर्षांपूर्वी जुनी आहे. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणासाठी तब्बल 23.50 कोटींचा निधी शासनाकडून प्राप्त झालाय. या इमारतीची दुरुस्ती करून नूतनीकरण करण्यासाठी पालिकेवरील सल्लागार मेसर्स हितेन सेठी अँड असोसिएट्स यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नूतनीकरणाच्या कामाकरिता मेसर्स हितेन सेठी यांना कामाचा एकूण खर्च 21,59,000 इतका आहे. मात्र ही नियुक्ती करताना कोणत्याही प्रकारची निविदा काढण्यात आली नाही. अस्तित्वातील इमारतीचा आणि परिसराचा सर्वे करणं, तज्ज्ञ सल्लागाराच्या मार्गदर्शनाखाली संरचनात्मक दुरुस्ती करण्यासाठी उपाययोजना सुचवणं, अस्तित्वातील वास्तूला धोका न पोहोचवता इमारतीच्या सौंदर्यामध्ये भर घालण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करणं आणि त्यासाठी लागणाऱ्या कामांचे अंदाज खर्च बनवणं आदी बाबींचाही त्यात समावेश आहे. त्या अनुषंगानं नूतनीकरण करावयाच्या कामाचे नकाशे, आराखडे आणि अंदाज खर्च तयार केले आहेत.